तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अकोला बाजार समिती 1423 क्विंटलची आवक प्रतलाल, किमान दर 6100, सर्वसाधारण 7624 तर कमाल 7750 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती प्रतलाल 7410 क्विंटलची आवक, किमान दर 7100, सर्वसाधारण 7275 तर कमाल 7450 रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती 2700 क्विंटलची आवक, किमान दर 6705, सर्वसाधारण व कमाल दर 7675 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती प्रतलाल 1000 क्विंटलची आवक, किमान दर 6765, सर्वसाधारण 7065 तर कमाल 7360 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा 2731 क्विंटलची आवक, किमान दर 6000, सर्वसाधारण 7150 तर कमाल 7370 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती प्रतलाल 1000 क्विंटलची आवक, किमान दर 6200, सर्वसाधारण व कमाल दर 6885 रुपये प्रति क्विंटल. कर्जत अहमदनगर प्रत पांढरा 900 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल बाजार समिती प्रत लोकल 460 क्विंटलची आवक, किमान दर 6550, सर्वसाधारण 6850 तर कमाल 7051 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती मोर्शी 902 क्विंटलची आवक, किमान दर 7100, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.